नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बारामतीवर वर्चस्व कोणाचे, काकाचे का पुतण्याचे, याचे उत्तर अद्याप महाराष्ट्राच्या जनतेला मिळू शकलेले नाही. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी युगेंद्र पवारांचा पराभव केला. त्यामुळे सध्या बारामतीमधील काका पुतण्याची ताकद ही समसमान असल्याचे वरकरणी तरी दिसते आहे. या प्रश्नाचे उत्तर देणारी आणखी एक निवडणूक होऊ घातली आहे. ही निवडणूक म्हणजे माळेगाव सहकारी सरकार साखर कारखान्याची निवडणूक. या निवडणुकीसाठी अजित पवार बारामतीमध्ये ठाण मांडून बसले आहेत. कुंडमाळा दुर्घटनेपेक्षाही त्यांनी या निवडणुकीच्या प्रचाराकडे जास्त लक्ष दिले होते, असा आरोप केला जातो. यावरून ही निवडणूक त्यांनी किती प्रतिष्ठेची केली आहे याचा अंदाज येतो. या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे निळकंठेश्वर पॅनेल, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराजा सहकार बचाव पॅनेल, या कारखान्याचे माजी अध्यक्ष भाजप नेते चंद्रकांत तावरे आणि रंजन तावरे यांचे आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचे पॅनेल अशी चौरंगी लढत होते. मात्र मुख्य लढत ही निळकंठेश्वर आणि बळीराजा सहकार बचाव पॅनलमध्ये आहे. एकवीस संचालक पदांसाठी नव्वद उमेदवार रिंगणात असून ही निवडणूक बारामतीवर वर्चस्व कोणाचे हे ठरवणारी असेल. दोन हजार पंधरा साली या कारखान्यासाठी झालेल्या निवडणुकीत अजित पवारांच्या पॅनेलला पराभव झाला होता. दोन हजार वीस या निवडणुकीत मात्र त्यांच्या पॅनलने विजय मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीत कारखान्याच्या अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून अजित पवार यांनी स्वतःचे नाव जाहीर केले आहे. या कारखान्याच्या निवडणुकीत भाग घेणारे एकोणावीस हजार सहाशे मतदार आहेत. बावीस जून रोजी या कारखान्याची सूत्रे कोणाच्या हातात द्यायची याचा फैसला हे सगळे मतदार करणार आहे. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः उमेदवार म्हणून उतरलेत. गेल्या पाच वर्षात कारखान्याने केलेली उत्तम कामगिरी, ऊसाला दिलेला चांगला दर, एआय तंत्रज्ञानाचा वापर या तीन मुद्द्यांवर अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनेलला जोर दिला आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी काम केलंय, कारखाना नफ्यात आहे, शेतकरी आमच्याच पाठीशी आहे, अजित पवारांनी म्हटले आहे. स्थानिक सहकार क्षेत्रावर आपली पकड मजबूत ठेवण्यासाठी अजित पवारांसाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. शरद पवारांचा बळीराजा सहकार बचाव पॅनलने शेतकरी मतदारांचा भावनिक साथ घेतली आहे. शरद पवारांनी आपला सगळा अनुभव या निवडणुकीसाठी पणाला लावला असून प्रचारामध्ये शेतकरी हित याला आम्ही प्राधान्य देणार असल्याचे बळीराजा पॅनेलने म्हटले आहे. सहकार हा शेतकऱ्यांचा आत्मा आहे, तो जपण्यासाठी आमचा लढा आहे, असं या पॅनलसाठी प्रचारकांनी म्हटले आहे. शरद पवारांनी या निवडणुकीसाठी पडद्यामागे राहत रणनीती आखण्याचे काम केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर होणारी ही निवडणूक केवळ कारखान्यापुरती राहिलेली नाही. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील दादा-काका मधील युद्ध आता गावपातळीपर्यंत पोहोचलं आहे. अजित पवारांनी स्थानिक शेतकरी आणि सहकारी नेत्यांना एकत्र आणण्यासाठी जोरदार प्रचार सुरू केलाय. शरद पवारांच्या पॅनेलचे नेतृत्व युगेंद्र पवार यांच्याकडे असून शरद पवारांनी पडद्यामागे राहत रणनीती आखण्याचे काम केले आहे. या निवडणुकीत सगळ्यात जास्त प्रतिष्ठा ही अजित पवारांची पणाला लागली आहे.